घाबरा हा? कवळे काचे पेर तोडी त्या ते इकडे उन्हाळ्याचं पाणी घातलंय म्या.
ओ ताई, जरा पटपट आवरा की. किती टाइम लावताय तुम्ही? आता तुमचे पाच हे झालेत. हा, लवकर आवरायचं ना.
5, 4 5 झाले.
ती पाच पार सुकून चालली. ऊन असं कडक पडलं ना, आज पाच काढायला निघली आणि लगेच ऊन पडलं बाई. हे पटापटा भरून घेतलं म्हणजे लवकर सुकणार नाही. अजून पार तिकडे मुंबईला पाठवायचं ते.
त्यांना सांगा भरायला.
अ बाय, आवरा ना पटापटा. कवर टाइम लावित तुम्ही?
त्या भरणाऱ्यांना आवाज द्या. ते भरणार होते.
ए बाई, आवर बाई पटकन. तुम्ही लय कवर आहे खेळत बसली बाई. ते मामा काय करत होते काय नु, कुठे गेले होते का मामा? हे पात पर वाळून चालली काय हे?
काय?
हा.
मग त्याला कळत नाही ते भरणार काय करते हे?
ते भरणार ना.
काय रे गाजे पेले काय रे तुम्ही? ए परे हो,
भरणाऱ्यांना आवाज द्या.
ते कुशाल बाय जवळ बसले गप्पा मारीत.
ए, उठा ना बाबा, आवरा ना पटकन.
हा. त्याला तुम्ही तर आमचा वाटोळ करायला आले काय?
हा. सारे पाच चुकून चालली मामा.
भाऊ, 2 लाख काही 4 लाख करायचे मला.
हा. काय बरं, किती पाच चुकून चालली.
तू काय करतो जेवढा टाइम?
आता मी सांगत होते बायाला आवरे म्हणून लवकर.
त्या बाय लोक काय बरं बाय काम बरोबर चालू त्या पोराला पण.
त्या पोराला काय?
ते पोरं बाजा त्या गप्पा मारायचे कोणाचे काय मोबाईल मध्ये पाहते.
आता ते बसले तिथं, मग काय करावं आता?
सारखे मोबाईल मध्ये बोट घाल काय?
मग तुम्हाला चक्कर मारायला काय होत होतं इकडं?
ओ बाबूराव,
हा हा, का शेठ?
काय चालू आहे?
काय चालले?
आम्हाला पात दिली, करू दे ना आमच्या पोराला काम. तुम्ही काय मध्ये मग बोलला तर कशाला
मग आम्ही काय त्याचे हात धरले?
अहो, तुमचे पोरं तिकडे बसून राहिलेत.
त्यांना?
अहो, उलट आम्ही तुमचे आम्ही दिले तो 2 लाख.
मग बसू द्या ना, जाऊ दे. पाच वाळाला आमच्या वाळाला तुम्हाला 2 लाख दिले ना, 2 लाख दिले ना तुम्हाला, माझ्या माणसाला बोलायचं नाही.
ए भाऊ, बाय, आमचं असं आहे शेठ, काय माहिती का, आम्हाला तुम्ही 2 लाख दिले, आमच्या आम्हाला काय वाटतं तुम्हाला 4 लाख व्हावा. मला ते नुकसान होऊ नये, सुकू नये. हा, परत उद्या तुम्ही आमच्याकडे दावत देशाल.
करू राहिले ना पोरं काम करू राहिले.
काय राव, तुमच्या माणसाला बोलायचं राग आला.
आता सगळे बसून होते तिकडं.
ए सोन बाई, गपची बस, नको बोलू त्यांच्या माणसाला. पाहते त्यांची ते.
जाऊ दे बाई, मग आपल्याला काय घेणे? तुम्ही पैसे घ्यायले ना.
मरू दे. आपल्याला दहावी जोड्या की घरी खायला.
हा.
हा.
एक नाही नाही, एक
नाही नाही,
हा?
गड्डीच घ्या ना उचलून.
एक जोडीला हात नाही लावायचा. 10-20 काय पैसे मोजताना कमी घेतले का?
हा?
सकाळी काय बोलले मला? बांधावर पैसे लागतील म्हणे, तर गाडी हलून देणार नाही.
नाही, बांधावच घेते पैसे, पण आता भाजी द्या खायला आम्हाला.
मग
त्याला म्हणजे मला आमचा आज काय तुमचं?
पैसे कमी घेतले का? हा? गाडी हलून देणार नाही, आज करणार नाही, तसं करणार नाही.
हा.
हा?
म्हणलं काय डोक्याला ताण.
भाऊ आबा तो आले ना काय पैसे झाले असेल तेव्हा जोडायचे ते घे वाटलं असतं, पण गागू नको कडे.
हा, पैसे लागतील.
हा.
हा, फुकट फुकट फुकट.
बरं आजच्या आज रान खाली होईल ना?
हा हा, पाहू ते आता किती डाग झाले, किती डाग झाले रे दाद्या? 50 झाले आताचे, अजून 30 डाग काढायचे.
नाही तू तीच नाही, आजच्या आज एवढं रान खाली कर ये पाच टाकी.
नाही होणार आजच्या,
मला याच्यात क्या रताळ लावायची. हा.
नाही होणार.
मामा, या वर्षी रताच लावायचे का?
रात्री हा. हा रताळच लावायचं आता आमदा मरू दे.
तुमचं बाई रतावर लय जोर राहत बाई.
ए रत हा.
बरं मी काय म्हणतो ऐका ना, 30,000 रुपये राहू द्या, बाकी 2-4 दिवसात देतो फिरून.
हा. का बरं?
नाही नाही, तसं नाही चालणार.
तुला 10 जोड्या दे बरं तर खायला तर तू तर मला पैसे रोख दिले म्हण. मग 30,000 काढतो होतो माग.
बोलावं लागत बाबूराव.
काय राव असं नाही हो.
नाही नाही, ते त्यांचा पोरगा आला ना,
तुम्ही का आतापर्यंत असेच धंदे करीत आले का? असेच धंदे करीत आले
त्यांचा मुलगा आला त्याला गागल ते मामा पैसे ठेवू नका, तुमचं लेक बोलल.
म्हणजे गोड बोलून मारे, गोड बोलून मारे हा व्यापारी मावाली.
हा, तुमचं लेक बोलन बरं का, पैसे ठेवू बिऊ नका.
नाही नाही.
हा.
कुठली का बाई तू?
हा?
माझ्या वर्गात होती का तू?
मी नाही नाही, मी इकडची नाही.
नाही रे बाई बाबा, तू तिची काय ओळख? म्हणजे माई सून आहे तू आहे काय वर्गात?
नाही, इथेच माझ्या वर्गात होती हो.
कुठले?
मला जसं आठवण राहिलं.
नाही, मी तिकडचे, विंचूरकडचे.
नाही का? तू काजली ना? काजली,
ते बाई याला आता.
काजली
काजल आहे ना तू?
हा.
काजल आहे ना? अहो ही माझ्या वर्गात होती.
कॉलेजला?
हा, एकत्र एका वर्गात होती मावाल्या.
नाही हो मामा, काही सांगू राहिला तो.
हा का? नाही असं नाही, पण तू कॉलेजला कुठे जात होती?
नाही, मी विंचूरलाच होते कॉलेजला.
अहो माझ्या वर्गात होती काजल, मी हिला चांगलं ओळखतो.
आणि तू काल विचार, आणि तू काल विचारलं गेलता?
हा,
तू तर इकडला ना तालुक्यातला?
हो मामाच्या इथं होतो शिकायला.
हा तिकडं होता का तू? तू ती इंचरला होती शिकायला आणि तू इंचर दळविला होता का?
मामाच्या इथं.
आता हा सगळा पितळ उघड करेल.
हा बरोबर बरोबर,
हा मग बरोबर बरोबर.
मा वर्गात होती, लय हुशार होती.
हा
पण माझी तू तर म्हणे शेतकऱ्याची इथं लय जायचं म्हणे मला.
मग तू शेतकऱ्याच्या दिलं ना, पण तिची मजा आहे ना,
मला इथं काहीच काम करावं नाही लागत.
काहीच करीत नाही ती.
मी नाही आता पण असं काही नाही.
हा मग आता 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 काय बरं हिला ऊन लागा ना?
ए पदर घे सोन बाई, पदर घे.
नाही नाही, असं काही नाही, मी उन्हात येतच नाही मेन.
हा बरं तू जाऊ दे बा, सोनाच नको विचार करू. तू चावल तावर घे पाता पाता उपटून, मला रान तयार करायचंय.
नाही तुम्हाला अजून माहित नाही, सांगितलं ना मग कळल तुम्हाला.
काय म्हणजे काय सांगायचं सारखं
काय? ए, काही नाही मामा, तो काय माहिती काय सांगू राहिला बळजबरी.
काय लोचेला पण आहे काय?
नाही हो मामा, असं काही नाही.
मग मग तो काय सांगायला गेला होता, लला पांगल.
काही नाही, तो असंच बोलू लागले.
पेरूला हात लावू नका जरा, तुम्हाला कांदा पात देईल जरा, पेरू नाही देईल आम्ही. इकडं वा.
एखादा खाऊ द्या ना मामा,
काय एखादा खा जरा, आम्हाला सुद्धा काय काय काही. हा?
जाऊ दे हो मामा, मा शाळेतला,
एक खाऊ द्या ना फक्त एक.
हा बाबा खा, माझा खायची वस्तू खावा नाही मग येते.
खरं नाही खान तुम्ही.
काय नाही काय नाही काय.
मा शाळेतला आहे तो.
ए भाऊ इकडे वय.
देऊन टाक.
फार बारीक कळ्या निघाल्या तर तो खाते ना, फार कांदे तोडावले फार खाऊ खाऊ.
हे काय झालेलं आहे मामा याला?
जाऊ द्या लेकरं आहे.
काय ते पाखराने खायला खाय.
याला
एवढे पैसे काय उरा बांधून द्यायचे का तुम्हाला?
नाही ना.
हा? पाया सकाळच्या ताणीला झाल्या, त्यांना पाणी कुठं दिसू राहिलं तुम्हाला? पाणी बिणी आणून द्यायचं काम कोणाचं आहे?
हो त्या बाय काय आम्हाला म्हणलं नाही पाणी आणून द्या आणि तुमचं काम आहे ते पाणी आणून द्या. आमच्याकडून हांडा घेऊन जा आणि हांडा पाणी घेऊन या.
शेतकरी पाणी आणून देत राहते, हे व्यापाऱ्याचं काम नाही.
अहो त्याच्यामध्ये आल्या. हो बाय तुम्ही आल्या का आमच्याकडे पाणी मागायला? हे त्या घरूनच बाटल्या आणते, कोणाचं पाणी पिते नाही त्या.
ते बोलते नाही, शेतकऱ्याचे बोलते नाही ते.
नाही मग शेतकऱ्याचं त्यांचं काही वावड आहे काही?
हा. चल बा पिंट्या, हे बर सुकू राहिलं पाहिजे.
म्हणजे ते शेतकऱ्याच्याच वावरात भाजी काढायला येते का?
चल पटापट चल, भरून घे चल.
मग लय त्यात तुला ते कळ भाऊ, तू मग तू ते पड उभं कर ना गाडीमध्ये. हा?
तुम्हाला काळजी पाहिजे ना.
काय
आमच्या वावरातलं पेडू गोड होता का मग?
ते आबे बरोबर चालू होते ना.
बरोबर ना, काय चाललंय?
गप ना आता माझ्या सासऱ्यासमोर
कुठला आहे रे तू?
सांगू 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 त्याला.
कुठला आहे? हा?
माझं काही चालू नव्हतं बरं का, लक्षात राहून दे.
मग
फक्त मित्र होता तो माझा,
गोरेवाडीचा आहे का?
हा
चालू बिलू काही नव्हतं माझं.
एवढं रामनगरचा आहे.
आम्हाला माहिती आहे ना.
गबास रिकामी काड्या करू नको हा बाबा,
हा काय म्हणलं?
सांगून देऊ का? सांगून देऊ का सासऱ्याला?
त्या डोक्यातच पेरू घालेल तू फक्त सांग.
नाही रे, रामनगरचा आहे ना? मग खोटा का बरं बोलला रे?
याच्या ना आता माग मागच राहावं लागेल, नाही ते काही काम करून दे.
कस काय आपली टोळी काम करते?
नाही बा, टोळी जोरात आहे तुमच्यावर कामात.
हा
तुमचं काम म्हणजे कामच आहे, जाऊ दे.
हा पहिलो आहे माझ्या टोळीतला,
हा का? याच्याच बरोबर असेल ना?
सगळं काम सांभाळतो.
हा ना, त्याचं नाव काय?
हा राम आहे राम.
ए यार नाव सांग ना. राम?
हो.
नाही बरं नाव नाही काय? गाण्या?
गणू गणू
गणू गणू
गणू भाऊ आहे, गणू भाऊ.
गणू भाऊ.
आणि एक राम भाऊ आहे, तो त्या तिकडे गेला असेल कुठं.
हा का? चांगलं आहे मग.
दोघं जण ना एकदम भारी काम करते मावला.
नाही लागतच भाऊ, आता काही माणसं नसल्यावर ना व्यापाराचं काही खरं नाही. काय म्हणते?
तेच ना मग, तेच.
I I I I
आता काय कांदे खायला बसले काय?
आता बसू दे भाऊ, मार राहणे का मार राहणार बसू द्यायची नाही काय?
हा? कांदे बिंदे ना खाऊ असं.
मामा मामा मी एक उपटून बघू का?
कांदे कोण खात बाबा, आम्हीच कमावले ना आम्हीच. हा हा पाय तू हात लावून पाय कसं काय तुला जमत आहे पाय उपटून.
नाही उपटत ते.
हा मग लय भारी उपटायला.
हा उपटलं उपटलं.
अहो ही आई बापाच्या घरी होती ना, दना दना काम करायची.
हा हा का?
हा आणि
हा
नाही हो मामा.
इथं म्हणती मला येत नाही, मला ते येत नाही.
ए कधी केलं रे?
हम्म.
काय खोटं बोलतो?
नाटक करते नाटकी.
काय खोटं बोलतो?
हा मा वर्गात होती,
हा का?
एक नंबर नाटके पोरगी.
हम्म.
नाही बरं का मामा.
तिला ना एक पोराने इतकं हाणलं होतं,
खबर
इतकं हाणलं होतं तिला.
कधी रे कधी? काय खोटं बोलतो?
बाबा
चौथीला होता
हा
नाही नाही चौथी नाही, अहो आता कॉलेजला
तेव्हा काय काय कळत राहते चौथीच्या पाचवीच्या पोराला काय कळत काय नाही.
नाही मामा,
कॉलेजला असताना
नाही हो मामा, काहीच नाही.
ये ना रा गाण्या ये. पाणी बिणी प्याला का?
ये ना.
करू भाऊ जेवला का रे?
तो हा रे तो दुसरा एक.
तिकडे गेलाय का?
नाही तो नाही ना तुमच्याच गावचा तो सुरेश भाऊ राहतोय तो.
सुरेश भाऊ का?
हा.
तो दुसरे बाजू.
तो थोडा मुका असा लय बोलत नाही तो.
दगडू भाऊ.
हा का? हा मांजा मांजा.
मग
हा.
दुसरीकडे जातो तो.
दुसऱ्याकडे जातो तो लय जोडीदार आपला.
बाकी कस काय बाबूराव आपलं काम?
नाही काम काय नाही मस्त आहे.
हा हा बा, भाजीची भराई चांगली निघू राहिली, काही अडचण नाही.
बरं भाजी चांगली निघाली ना तुमची? हा. तुम्हाला पैसे होणार घाबरू नका.
व्यवहार फसला नाही.
हा नाही नाही, काय नाही.
तुम्ही मोन मोकळे दिले म्हणून.
नाही आपण जीव घालून दिलाच नाही माल भाऊ.
हा जीव घालून दिला असताना तर आमचं वाटोळे 100% होतं.
नाही हे बघ मला खर्च जवळजवळ 70-1 हजार रुपये खर्च होईल.
हा ना.
माहिती आहे का? मग लावाई कांद्याच्या बियापासून लावाई निंदणी औषधं मारायचे तणनाशक खत खत पाणी एवढं सोपं नाही ना हो.
हा तर जाऊ दे बाबूराव, काय असो बरं का, पण आहे ना मला आहे ना टोळीच लय भारी भेटेल
हा हा. हा ना. नाही बरं आहे, बरं आहे.
एकदम.
त्याला काही वडे बिडे आणते का नाही?
हे बाय दोन पैसे. हा मग वडे चहा बी देत राहतो आम्ही.
वडे बिडे आणा ना त्यांना. हा ना.
हा
दिलं का मांस?
त्यांना काहीच कमी नाही. आता याचे बा हे बा, हे मोठे मोठे कांदे काढायचे आणि
मामा
हा.
भजे आणायचे करून.
याच्यातले का?
हा
हा, म्हणजे तुमचा तोही फायदा आहे बा.
हा.
मामा हे लय चिंगूस आहे पहिल्यापासून.
बरं हा.
शाळेत शाळेत तो आता ना असा चिंगूसपणा करायचा ना, कोणाला जर पेपराला फी भरायला 1 रुपया जरी दिला ना तो मारू मारू काढायचा, वसूल करायचं.
हं.
आणि ते पिण्याने तुझी पप्पी घेतली, सांगू सांगू सांगू?
गप ना.
हा
पप्पी बिप्पी काय घेतली नव्हती त्यांनी.
मग मग का आला मा काय काही काय सांगू राहिली?
गबास ना मग.
म्हणजे पिण्या शाळेत होता का तिकडं?
हा मग 5 वेळा नापास झाला होतो दहावीला,
म्हणजे काय
काय
त्याच वर्गात बसत होता.
मग आकाश काय खोटं बोलत आहे काय?
मग
ते खोटं बोलताय काय? पण पिण्याचं असं तोंड झालं होतं फक्त, असं मागून ढकललं ना एका पोरीने मागून त्याला असं ढकललं तर मग त्याचं तोंड असं गेलं माझ्या गाला जाऊ येरग म्हणून पप्पी घेतली पप्पी घेतली, अशा गावात बोबाटा केला त्यांनी.
हा.
तुम्हाला घेऊन दाखवू का मी कशी घेतली ती घेऊन दाखवू का?
कोण? चप्पल पाहिली का? चप्पल पाहिली? हा मी कोण आहे? सासरा आहे तिथं जरा.
सांगू राहिलो मी.
तू व्यापारी का पप्पे घ्यायला आला इकडं? हा
अजून काय सांगू तुम्हाला?
डोक्यात पडेल ते बेंचवरून ढकलून दिलं होतं त्याच्या मैत्रिणीने त्याला, त्याची गर्लफ्रेंड होती एक.
हा, हा, हा का तुला माहिती का?
हा हा
हीच होती,
अरे
गपरे ए गपरे, मी कधी तुझी गर्लफ्रेंड होते
हीच होती, हीच होती माझी गर्लफ्रेंड.
यायला म्हणजे ए माझ्याजवळ नका चावलं.
बस धोकेबाज निघाली
ए ए बरे काय चावलं ते माझ्याजवळ आता? हे
मामा.
ही गर्लफ्रेंड होती मावली,
कल्ला करता येईल
सासरा आहे कळत का तुम्हाला? हे?
गर्लफ्रेंड होती मावली.
हा रे मग काय करू फारकत घ्यायला लोक आता.
मग द्या मा सांगा काढून तिला. चल ग
मा पोर मोकळा ठेवू का?
तुमच्या पोराला द्या वळू वळू सोडून.
नाही हो, मामा.
हा मग तो माझ संग काढून द्या.
आणि म्हटलं मग महापौर तो मोकळं.
मामा, तुम्हाला वाटतं का मी असं काही करेन?
काय आता तुलाच माहिती.
हा बा बाबराव,
कुठं आपल्या रानात आहे ना भाजी सस्ती भेटायसाठी.
आम्हाला ना एक मिनिट वेळ नाही राहत बरं का.
हा.
आणि आपली मजाक मस्ती चालली.
हा.
आणि खरंच ती मा वर्गात होती, बाकी काही विषय नव्हता.
हा.
पोरगी चांगली गुणकारी होती, सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या, काही अडचण नव्हती.
बरं झालं भाऊ आता कबूल झाला तू, नाही तर महापौराला जर म्हणलं असतं ना तर महापौराने त्याची बायको इतकी दोपटली असती ना.
नाही नाही
म्हणजे मार चारायला आला
म्हणजे तू लोकांच्या पोराला पापी देत होती का?
नाही हो, नाही, नाही.
होता का?
हा?
आपली चेष्टा मस्करी चालली
म्हणजे तू भाजी उपटायला आला का लावला करायला आला?
लावा लावे.
हा?
बाबूराव, चेष्टा मस्करी चालू होती.
त्याला पहिल्यापासून लावायची सवय आहे.
हा, काय नाही ए, नवीनच पाहिलं व्यापारी हा.
भांडणं.
ते बसले इथं.
हा तो येतोय माणसाची पाहून घे भाऊ काय ते. भाजी सुकली पा हो शेठ शेठ.
सुकू द्या, पैसे दिले ना तुम्हाला?
पाणी मारा त्याच्यावर.
जाऊ द्या ना हो, मामा आपल्या काय बापात जातो?
पैसे दिले ना तुम्हाला? सुकू द्या मावला, किती सुकू द्या.
आपल्या काय बापात जाणार आहे मामा? चला जाऊ द्या आपण.
अहो असं नाही राहत, असं नाही राहत बाई.
चला तुम्ही जेवायला.
सोन बाई काय राहते शेवटी लहान पोराने जीव लावा लागत. हं? हे सुकल्यावर त्याला कोणी विचारणार नाही.
आहे बा, आता त्या व्यापाऱ्याला गरज नाहीये. आपण कुठं तोंड करत बसताय, आपण कुठं त्यांच्या माणसाला बोलत बसताय. आधीच ते आपल्याला संध्याकाळपर्यंत वावर मोकळं करून.
तो व्यापारी गाचा गाचा पेरू खाऊ राहिला आपल्या समोर.
जाऊ द्या आता, तो माझ्या शाळेतला होता म्हणून घेऊन दिला मी, नाही तर घेऊन देते कोणाला, तुम्हाला माहिती आहे ना. चला मी तुम्हाला कढी करून ठेवली,
हम्म. आता कडप येतो का?
भाकरी केल्या बाजरीच्या.
हा हा.
चल जेवायला.
तुझं सकाळी म्हणा पीठ नाही म्हणा.
काय
भाकरी करून केलं जाऊ
ते वर तुडल्या वस्तूवरून डबा भर पीठ आणलं होतं.
याच्याकडून त्याच्याकडून काल आणत राहते, कोणाची जाती.
तुमच्या लेकान दळून नाही आणलं, त्याला मी काय करू
आता पिऊन पाडला असेल. बरोबर आहे हा.
मग? मग आता मी काय करणार आहे? जसं घरात असलं तेच करणार आहे ना मामा.
आता हे इलेक्शन चालू आहे ना, तर त्याची मजा आहे मस्त पैकी.
हा, ते मस्त बाहेरून खाऊन येते, आपणच इकडे दोघं उपाशी मरतो.
हा बरोबर. आता आपण काही नाही कांद्याची पात खायची नुसती.
मग कांद्याची भात खायची नसती.
मग काय दहा जुड्या जुड्या घ्या आपल्याला आता.
डायरेक्ट एक गोणीच घेऊन टाकी त्यांना लगी.
नाही नाही ते पिवळं पडलं एवढं गोळी काल किती ते काय ढोर आहे काय आपण?
मग नाही ना मामा, आयराला पाठवून देऊन तिकडं खायला
अरे तो माहेर का जवळ आहे का नाही, कोण नेऊन घालील त्याला?
गाडीवर. आता तुमच्या लेकाला सांगा, ते राजकारणाच्या गाडीत जाते ना, जाते वर टाकून नेऊन एखादी.
टपाव ठेवून नाही म्हणायचं.
हा
हा बरोबर आहे.
जातील घेऊन, जाऊ द्या.
हा चालेल चालेल चालते का?
चला मग. हा आता हा बी मा मित्र निघाला.
कोणता हा?
नाही
मग काय रे मित्र आहे काय?
तो नाही,
आईला मग
ए, इकडे रे, इकडे तुला काय करते?
अहो तो मालक, तो मालक नाही का?
व्यापारी.
हा तो मा मित्र निघाला.
हा हा.
मग त्याला म्हणलं ना एक गोणी देतो, दोन देईन.
मी म्हटलं हा निघाला का मित्र तो आहे पण.
नाही नाही, तो काय बाई मा मित्र.
का बरं तो का काही माणूस नाही काय?
आपण तर नव्हता मा शाळात.
माणूस नाही का तू?
नाही का माग पुढे असेल ना का रे?
चला.
माग पुढे असेल शाळेत.
I I I, धर हात धर सुन बाई.
काय मामा तुम्हाला उठत नाही बाई.
आता नाही उठवत आता काय करते?
मला काय ओढून मी एक तर अशी तकला दी.
पक्का जाम झालं रे.
ऐ ग.
आता परत एवढं केलं एवढं केलं पक्का जाम झालं हा?
चला बरं मामा आता. चला आता. कडी गार होऊ राहिली ना.
ताजवा कडी घरी आहे का?
मग गार होऊ राहिली ना, चला ना.
मग घरी जावं लागेल कडी प्यायला.
परत मला चूल पेटवावं लागेल नाही तर.
हा.
आणि तिला असं बरं झालं तुम्ही इज्जत नाही घालवली, नाही तो म्हणून बाई म्हणून लय नाकाने बोलत होती कमी शेतकरी नवरा करणार नाही, आता शेतात करू राहिली.
हा. हा नाही आता बरोबर करू राहील शेती काम.
काय? हा तिकडे लय इज्जत होती बाईवाली, कोणालाच माहित नाही का मी रानात काम करीन म्हणून असं.
हा. हा ना?
हा पेरूला आले बरं का आता हे लोक तोडून नेतील.
हा. नाही नाही याच्या वेळी ना मी ध्यान ठेवतो तू आहे ना आता काय कर मला नाही डबा भरून इकडे घाल कडी जाऊ बरं.
असं करू का?
हा कारण ए जात्या का तुम्ही बाजूला?
हा तुम्ही इकडे झाडाखाली बसल्या.
हा सारखी पेरू लात लायते.
पोराला हाकला.
यायला काय बुळबुळ आहे रे हे? एक पेरू ठेवी ना गाडची. ए बाय तुमचे पोरं सांभाळा नाही हा गप्पा बरं यायला हात लावू नका देऊ. ही नुकसान काय बरं बावाली? हा खाऊ देऊ. अहो आम्हाला पोरं सोर आहे ना हो घरी. आता खाले सकाळपासून आता कटाळे नाही पोरं तुमचे खाऊ खाऊ. हा नुवार जोडके ते हा दात पीत पाडला एखाद्याचा काय झालं? हा नाही होणार. तेव्हा पेरू सुद्धा फेकून मारू राहिले कच्चे ते काय नुकसान करू राहिले पोरं यावं पाहिले ना? हा? नाही भाऊ तुम्ही पोरं सोरं नका सांगा आणि जाऊ बरं का लय नुकसानी करते. हा घरी घरी बालवडीत कोंडायची बालवडीत. हा आता मी इकडेच बसून राहतो आता फक्त या तुम्ही इकडे तुमच्या पाहतो आता जेव्हा काठीच काठीच घेतो आता. हा हा आता
अरे हाणणार नाही ए.
हा? आठ. ए पाच काठी पेरून पेरू इकडे जाता का घरी तुम्ही आता? कोणती बाईचे पोर आहे कोण बाई त्या बाईचे का एवढे तीन चारी? ए घाबरा हा? कवळे काचे पेरू तोडी त्या ते इकडे उन्हाळ्याचं पाणी घातलंय म्या. ए, हा? चेष्टा करते चेष्टा.
मी अटकलो.
अटकला का? ये इकडे तू.